नमस्कार नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आता माझा स्वयंपाक चालू आहे. आज नॉनव्हेज करायचं आहे घरात, चिकन बनवायचं आहे, उंदरी पण करायची आहे आम्हाला. आणि मम्मी पप्पा आजच मुंबईला जाणार आहेत, म्हणजे त्यांचं तिकीट बुकिंग झालेलं आहे, पण ते अजून कन्फर्म झालं नाही आहे. तर ते थोडंसं इश्यू आहे, म्हणजे जर तिकीट कन्फर्म झालं तर मम्मी आणि राधिका बाळाला घेऊन जाणार, नाही तर मग त्या दोघी राहणार आणि पप्पा आणि रणजित आज जाणार आहेत. मामाची आई पण आज इकडे यायला लागले. तर आज नॉनव्हेजचा बेत आहे घरात, उंदरी पण होईल आणि सगळ्यांसोबत पण होईल, म्हणजे खाणं पण होईल. आणि उद्या आहे माझा बड्डे, तर मी विचार करते आज जर यांचं जाणं कन्फर्म असेल तर आजच केक कटिंग करायचा, कारण आज सगळे जाणार आणि उद्या बड्डे करणार तर काहीच अर्थ नाही आहे त्याच्यात. सो त्यासाठी बघू आता. माझं घरातलं म्हणजे डेलीचं रुटीन जे असतं, फरशी झाडू, बाकीचं बाहेरचं सगळं आवरायचं, नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. कुकरला मी आता भात लावला आहे, अजून चपात्या करायच्या आहेत आणि नॉनव्हेज बनवायचं आहे, ते अजून आणलेलं नाही, आता घेऊन येणार हे येत्या वेळी. आज पेरेंट्स मीटिंग आहे तर हे आज स्कूलमध्ये गेलेत ग्रेशूच्या. जायचं होतं मला पण घरात काम असल्यामुळे आज हे गेले, ह्यांना सुट्टी आहे आज, तर ते गेलेत. येते वेळी ते नॉनव्हेज घेऊन येणार, चिकन घेऊन येणार आणि मग नंतर बनवायचं बघू. तर मी आत्ता जाते अंघोळीला. ग्रेशूची फ्रेंड आली बाहेर, ती फ्रेंडसोबत खेळते. मम्मी तिनं आता येतच असतील, उतरले पण असतील बसमधून, अगदी 5 मिनिटात येतील. तर पटकन मी आवरून घेते आणि मग ते लोक आल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. जेवणं वगैरे आमची झाली होती, तर राधिका भांडी घासत होती आणि मम्मी डब्याची तयारी करत होती आणि मी बाळाला घेतलं होतं. मी इथं बाळाला घेतलं होतं आणि इथं पप्पा आणि पिल्लू खेळत होते. पप्पाचं आणि पिल्लूचं असं जाम मस्ती चालते. इथं फोनवर बोलत होता, कपडे वगैरे सगळं धुवून घातले, सुकत घातले होते. इथं बाळ थोडंसं किरकिर करत होतं ते, कारण गरम खूप होत होतं आणि त्याला अजिबात गरमी आवडत नाही. आणि बॅग्स तुम्ही बघितल्या, खूप साऱ्या बॅग्स आहेत त्यांच्याकडे. तर अर्धं तरी सामान ती लोकं इथेच ठेवून जात आहेत, कारण बाळासोबत एवढं सगळं सामान घेऊन जातात, तीच खरं खूप मोठी गोष्ट आहे.
तिकीट हे होत नाही म्हणून
बाटली पडते बा, पडते, पडली.
तिकीट कन्फर्म म्हणत की.
तर ग्रेशूचे पप्पा माझ्या बड्डेचा केक आणायला गेले होते, कारण उद्या माझा बड्डे होता आणि मग मम्मी पप्पा रणजित राधिका सगळेजण जाणार आणि मग काय सेलिब्रेट करणार असं मनात आलं आमच्या दोघांच्या पण. सो त्यासाठी हे केक आणायला गेले. एक दिवस अगोदरच मी केक कटिंग केला, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आणि इथे माझ्या काही साड्या होत्या ज्या मी घालत नाही आणि राधिका साडी घालते, तर मी विचार केला की तिला साडी देते मी, कारण ती घालते साड्या वगैरे, म्हणून मग मी माझ्या एक दोन साड्या तिला दिल्या आणि आवडीनं घालते, असं नाही वगैरे काही म्हणत नाही. आणि त्या मी गप्पा मारत बसलेलो, आमची मस्करी वगैरे चालू होती. ग्रेशू थोडंसं शूट करत होती, पप्पा थोडं झोपले होते आणि बाळाची मस्ती तर चालूच होती, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय.
टाटा टाटा.
कानाला टोपी सरळ घालते, टोपी सरळ घालते कानाला.
जाते 5:30.
मग हेच बुक करशील का नाही मग?
भेटला नाही असं तिकीट रिझर्वेशन.
यायला भेटूच नाही त्याला. ती याच्यानंतर येते, ती पनवेलला जाऊन वापस जाते, ही डायरेक्ट जाते.
हे खाली काय की?
स्लीपर बुकिंग आहे.
ट्रेन लेट झाली आणि मम्मीची दाढ दुखत होती, त्याच्यासाठी मी टॅबलेट आणायला गेलो होतो मेडिकलमध्ये. सोबत येते वेळी नाश्ता पण घेऊन आलो आहे आम्ही. ट्रेन खूप 1 तास लेट झाली. खूप उशीर झाला होता आम्हाला जाऊन आणि जवळजवळ 1 तास ट्रेन लेट झाली होती. आणि इथं पिल्लू बाळासोबत खेळत होती. टाटा.
येणार तू? येणार तू? न नको.
हा, ये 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 ना. हा, ये. हो.
हा,
येणार तू? येणार तू? हो, ये ग, ये ग पिल्लू ते.
बाय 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 बाय. चला, चालू झाली, चालू झाली, चला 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 चला.
काय का जरा रड की डोळ्याचं पाणी चांगलं वाटून दे व्हिडिओ. ओ रडव्या.
मम्मी वगैरे गेली, त्याच्यानंतर आम्ही गणपती विसर्जन बघायला गेलो. ह्याच्या अगोदर मी कधीच पाहिलं नव्हतं बेळगावला विसर्जन असं. म्हणजे आम्ही विसर्जनला जायचो पण असं पाण्यामध्ये विसर्जन करताना कधी पाहिलं नव्हतं बेळगावला. तर फर्स्ट टाईम बघितलं. खूप गर्दी होती. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे बुधवारचा. मंगळवारी विसर्जन झालं आणि दुसऱ्या दिवशी पण रात्रीपर्यंत विसर्जन होत होतं. खूप गर्दी होती. थोडा वेळ थांबलो ग्रेशूला घेऊन. मम्मी वगैरे गेली, 1 तास त्यांची ट्रेन लेट झाली. आम्ही गणपती विसर्जन बघायला आलेलो. अजून पण गणपती विसर्जन चालू आहे आणि आता घरी चाललो आहे. मामाची आई आहे घरी, स्वयंपाक आहे थोडासा थोडासा करायचा आहे. तर आता केल्यानंतर बघू. चला आम्ही निघतो आता. 7:15 झालेत. एकच गणपती विसर्जन करताना पाहिला, वेळ झाल्यामुळे निघालो. येते वेळी काही भाज्या वगैरे आणल्या होत्या, तर आई आणि पिल्लू इथं निवडत होते, मी भाकरी करत होती. त्याच्यानंतर आम्ही जेवणं केली. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. परत भेटू एक छानसा. तर आज आहे 19 सप्टेंबर आणि आज माझा बर्थडे आहे. कालच केक कटिंग केला आम्ही, कारण काल मम्मी वगैरे सगळेजण होते आणि ती काल लोकं मुंबईला जात होती ती लोकं. तर त्यासाठी म्हटलं की ती लोकं गेल्यानंतर आज सेलिब्रेशन काय करायचं म्हणून मग एक दिवस आधीच सेलिब्रेशन केलं. काल केक कटिंग वगैरे केलं आणि त्याच्यानंतर ती लोकं मुंबईला गेली. काल आई इथं राहायला होती आणि आज दुपारीच आई गेली. आज दिवसभर असं स्पेशल वगैरे काही झालेलं नाही आहे, कारण नेहमीचंच रुटीन होतं. आज थोडा रेस्ट घेतला मी आई गेल्यानंतर. नंतर गेशूला थोडा वेळ झोपवलं, मी पण थोडीशी झोप घेतली आणि उठून संध्याकाळचं रुटीन आवरलं. आणि अचानक आमचं बाहेर जायचं ठरलं जेवायला. अर्धा स्वयंपाक माझा झाला होता, पण बाहेर जायचं ठरलं. म्हटलं ठीक आहे बाहेर जाऊया आज, अशाच काही निमित्तामुळे आपलं बाहेर जाणं होतं, सो त्यासाठी. आणि आता 9:45 झालेत, तर ग्रेशूचे पप्पा आले, ते फ्रेश व्हायला गेलेत. मी रेडी झाले. ग्रेशूला आता मी रेडी करते. तिचा मी जस्ट आता अभ्यास घेतला, कारण ती खाली खेळत होती, सो त्यासाठी तिचा अभ्यास जस्ट आता झाला. तर आता मी तिला रेडी करते आणि मी पटकन निघतो. खूप उशीर झाला आहे आम्हाला जायला.
9, 9:15पर्यंत निघायचं होतं, पण ही कामावरूनच लेट आले, त्याच्यामुळे मग त्यानुसारच आमचं पुढचं प्लॅनिंग असेल. तर तिकडे गेल्यानंतर जमल्यास मी व्हिडिओ कंटिन्यू करेन, नाहीतर मग ही क्लिप मी कुठल्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये अटॅच करेन. तर आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग घरी यायला निघालो. यायला मला 11 वाजले, एक तासाभरात आम्ही आलो आणि छान वाटलं. आजचा दिवस छान गेला. म्हणजे दिवसभर काय रेग्युलर रुटीन होतं, पण संध्याकाळचा हा टाईम खूप छान गेला आमचा. फॅमिली पूर्ण आम्ही फॅमिलीसोबत होतो त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.